सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीत खालच्या पातळीवर येऊन टीका करणाऱ्यांना पक्षात घेतले, त्यांना प्रवेश देताना आम्हाला विचारले का, असा प्रश्न उपस्थित करत अजित यशवंतराव यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे उद्योगमंत्री उदय सामंत नाराज झाले असले तरी ते माझेच चेले आहेत. महायुतीच्या बैठकीत ते भेटतील, त्यांची शंका दूर करेन, असे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी स्पष्ट केले. येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील लांजा येथील अजित यशवंतराव यांच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर जिल्ह्यात महायुतीमध्ये मिठाचा खडा पडला आहे. अजित यशवंतराव यांच्या पक्षप्रवेशानंतर shivsena नेते तथा पालकमंत्री उदय सामंत नाराज असल्याचे पुढे आले. पक्षाविरोधात काम करणाऱ्यांना पक्षात घेणे योग्य नाही, अशी नाराजी त्यांनी व्यक्त केली. त्याबाबत बोलताना खासदार तटकरे यांनी, युतीमध्ये सर्व पक्षांना आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्यानुसार आम्ही आमचा पक्ष वाढवण्याचे काम करत आहोत. पक्षप्रवेश करताना आम्ही कोणाला का विचारायचे? युतीतील इतर पक्षांनी जिल्ह्यात पक्षप्रवेश करून घेताना आम्हाला कुठे विचारले होते?